आणि आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघूयात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी मोठी घोषणा केली आहे. पहलगामच्या हल्ल्यामधल्या मृतांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांचं अर्थसहाय्य केलं जाणार आहे. आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या कुटुंबियांचे अगदी जवळचे हे ज्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यांना आता पन्नास लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. तर आसावरी जगदाळे यांना सरकारी नोकरी देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. पहलगाम हल्ल्यामधल्या मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकार आता पन्नास लाख रुपयांचं अर्थसहाय्य देणार आहे आणि आसावरी जगदाळे यांना सरकारी नोकरी देण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतला हा एक मोठा निर्णय आपण बघतोय. ज्यांच्या कुटुंबामधल्या व्यक्ती या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्या त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या समोर येत होत्या आणि यानंतर आता सरकारनं हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाचं आता स्वागत केलं जात आहे. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. अभिषेक,
एकूणच या संदर्भात पाहायचं तर कुठेतरी मृत जे व्यक्ती आहेत ते कुटुंबातील त्यांना शासकीय नोकरी देण्याचा विशेष अधिकार मुख्यमंत्र्यांकडनं वापरण्यात आलेला आहे आणि या संदर्भात जर पाहायचं तर मदत देखील देण्यात येत आहे. राज्य सरकारकडनं या संदर्भात पुढाकार घेण्यात आलेला आहे. पन्नास लाखांची ही अर्थसहाय्य मदत राज्य सरकारकडनं देण्यात येणार आहे. प्रामुख्यानं पाहायचं तर कुठेतरी कुटुंबामध्ये शिक्षण असेल आणि रोजगार असेल या संदर्भात अडचणी यायला नको, त्यासाठी हे विशेष प्रयत्न आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. सोबतच जे मृत व्यक्ती आहेत त्यांना देखील या.
जे मृत व्यक्ती आहेत त्यांना देखील या सगळ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली आणि सोबत दुसरीकडे पाहायचं तर कुठंतरी मदत अपुरी पडू नये याच याच्यासाठी विशेष प्रयत्न मुख्यमंत्र्यांकडनं आपल्याला घेण्यात येत असल्याचं पाहायला मिळत आहे. कुटुंबामध्ये जर जगदाळे कुटुंबामध्ये पाहायचं तर काल देखील मुख्यमंत्र्यांकडनं डी वाय पाटील यांचे जे विश्वस्त आहे अजिंक्य पाटील यांच्याशी बोलणं केलेलं होतं. सोबतच डी वाय पाटील इथं नोकरी मिळणार होती, मात्र आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भात विशेष अधिकार मुख्यमंत्र्यांकडनं वापरण्यात आला आणि त्यानंतर शासकीय नोकरी देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. सोबतच पन्नास लाखांची मदत देखील प्रत्येक कुटुंबाला देण्यात येताना आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी अभिषेक, खरं तर अत्यंत मोठा निर्णय आहे हा. धन्यवाद माहितीसाठी. आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी आहेत आपल्यासोबत. मंदार, एक मोठा निर्णय घेतलेला आहे राज्य सरकारने, प्रत्येकी पन्नास लाख रुपयांची मदत आणि त्यासोबतच आसावरी जगदाळे यांना आता सरकारी नोकरी सुद्धा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.